समाज कल्याण न्यासचे पालघर जिल्हा अध्यक्ष समाजसेवक माननीय श्री प्रकाश देवळीकर यांना पन्नासव्या वाढदिवसानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. पन्नासव्या वाढदिवसानिमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम दिनांक एक जुलै सकाळी अकरा वाजता, ठिकाण पोमन ग्राउंड परिसर. वाढदिवसानिमित्ताने पोमन येथील त्यांच्या निवासस्थानी सत्यनारायणाची पूजा. लोणावळ्यातील भुशी धरण परिसरातील डोंगरावर असलेल्या धबधब्यावर आंघोळीसाठी गेलेले पाच पर्यटक पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. यामध्ये चार मुले व एक महिलेचा समावेश आहे. दोघांचे मृतदेह आढळले असून इतरांचा शोध घेतला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील हडपसर येथील सैदनगरमधील अन्सारी कुटुंबातील काही जण रविवारी भुशी धरणावर पावसाळी पर्यटनासाठी गेले होते. यावेळी धरणाच्या मागील बाजूस असणाऱ्या धबधब्याखाली भिजण्यासाठी म्हणून हे सर्वजण त्या ठिकाणी गेले. दुपारी साडेबारा वाजता ते या धबधब्याच्या प्रवाहात उतरले. मात्र पाण्याच्या प्रवाहाचा वेग वाढल्याने या कुटुंबातील एकूण सात जण पाण्यासोबत धरणाच्या मुख्य डोहात वाहून गेले. यातील एक पुरुष आणि एक मुलीला पाण्यातून बाहेर पडण्यात यश मिळाले. मात्र दुर्दैवाने चार ते तेरा वर्ष वयोगटातील तीन मुली व एक मुलगा तसेच एका महिला पाण्यातून बाहेर पडण्यात अपयशी ठरली व ते सर्व पाच जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झालेल्या लोणावळा पोलिसांनी शिवदुर्ग मित्र बचाव पथकाला पाचारण केले. साधारण पहिल्या चार तासाच्या प्रयत्नानंतर शोध पथकाला शाहिस्ता अन्सारी वय पंचवीस ही महिला आणि अमिमा अन्सारी वय तेरा या मुलीचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात यश मिळाले. अन्य तिघांचे शोधकार्य उशिरापर्यंत सुरू ठेवण्यात आले होते.